चला सगळे उतरा.
चला वजन वजन माणसं उतरा, वजन माणसं उतरा.
चला सगळ्यांनी उतर बाळा. चला चला सगळ्यांनी उतरा, जेवढे उभे तेवढ्यांनी. चला चढायला टाइम लागू दे आपल्याला. चला.
बघा एसटीची हालत बघा काय आहे. हे बघा आता आतलेला आलोय आणि एसटी चढत नाही, गाडी एकदम फुल आहे आणि त्यामुळे गाड्यांची कंडिशन बघितलीच ना कशी आहे. थोडासा छोटासा चढ आहे पण एसटी चढत नाही आहे. सगळी माणसं उतरत आहेत. हे बघा बोरिवली बोरथल बघा किती माणसं उतरली. हे बघा एवढी माणसं सगळी उतरली. आता बघूया चढते का. तिकडे पुढे जावं लागेल त्या सपाटावरती. चला आले आता बघूया. बघा गाडीची कंडिशन बघा. हे बघा.
रुको जरा, सबर करो.
तर बघा दुसऱ्यांदा उतरलोय, गाडी एवढी लोड आहे चढत नाही. आणि गाडीची कंडिशन मुळे ॲक्च्युली गाडी चांगली असती तर इथे इझिली गाडी चढली असती, एवढ्या काय चढ नाही आहे पण गाडीच्या कंडिशन मुळे. तर चला आता आपण चालत चालत जाऊ. काही अंतर खूप अंतर चढणीच आहे, त्यामुळे आम्ही आता उतरलोय. तर जवळजवळ आम्ही अर्धा किलोमीटर आहे ते चालत चाललोय, सर्व चालत चालत. तर इथे चढ संपल्यानंतर आता येऊन गाडी थांबले सगळे पॅसेंजरसाठी. चला या लवकर, धावा आजी धावा.
टेम्पो आला आधी, टेम्पोचा.
कुठे नंबर राहिले तुझा?
बघू आता कुठेतरी होईल. होय हे बघा ही गाडीने आले कंडक्टर, मी म्हटलं मागे राहिले. त्या बिचारे आई त्यांना चालता येत नाहीत. या आई लवकर या. यांनी जाताय तुम्ही? यांनी जाताय नाही ना एसटीने? हा मग या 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 या. चला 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 चला. बिचारा आजींची हालत झाली. चला एवढं तुम्ही उतरायचं नाही. चला चला. हे बघा हा तिसऱ्यांदा उतरलोय, तिसऱ्यांदा.
अरे बापरे, काय आलं ताई. बिचारे ड्रायव्हर पण कंटाळत असतील.
एवढा त्याला घाट चढवत नाही, एवढा त्याला घाट चढवत नाही, एवढी गाडी एक.
सांगतो आता रिटायरमेंट गाडीला.
मग
तर इकडे आपल्याकडे मंडणगड तालुक्यामध्ये अशा प्रकारच्याच गाड्या आहेत सगळ्या, हो ना?
सर्व डेपो मध्ये आहे तर काय.
हो, सर्व डेपोमध्ये ह्याच गाड्या.
हां, तर नवीन गाड्या आल्याच पाहिजे. काय बोलाल, कितींदा उतरला? तीन.
खूप परिस्थिती खराब आहे आपल्या मंडणगड एरियातली, खूपच.
आत्ता ते
तुम्ही बघू शकता आता काय कंडिशन चालू आहे ती बघ.
तिसऱ्यांदा उतरलो आपण.
हो हो.
आता तरी चढेल का? आणखी माणसं उतरतायत.
ड्रायव्हर नवीन आहेत काय?
नाही हो
ह्या ह्या नवीनच असते.
ना. अरे
आई मध्ये मग मोसम तोडतोय.
गाड्याच जुन्या झाल्यात ते काय.
पाठी का दगड लावायला लागेल.
नाही नाही, तेव्हा पुन्हा माणसं उतरली काही. तिसऱ्यांदा उतरली, तिसऱ्यांदा ना. बिचारे ड्रायव्हर आणि कंडक्टर हतबल झालेत.
नाही, बसलेले माणसं.
तुमच्याकडे पण हे झालं.
मजा नहीं आ रहा है।
अरे बघा, तीनदा ट्राय केलं इथे आठ चढणीमध्ये, पुढे आणली, पुन्हा मागे, तिसऱ्यांदा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सगळं गोष्टी वाटत.
बघा आणखी माणसं उतरली, जवळजवळ 30 माणसं उतरलीत.
तर काय मग माणसं बोलायला काय, हजार जण जे वाटते ते बोल. बरोबर. तिला काय कोणाच्या तोंडाला हात लावायचा?
तुम्ही आता उतरला, आता चढेल. <laughs> हर्षू तुझ्या मुलेच, हर्षू मुलेच. आता चढेल, आता चढली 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 चढली.
चला, संपले आता, घाट नाही आहे. नशीब इथंच गाडी भेटली, पुढे रस्ता पण नव्हता.